सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे स्वच्छतेतून अनेक जिवांना दान. साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. एक दिवस महादाइसाला श्री चक्रपाणी महाराजांची महिमा निरूपण करत असताना म्हणतात, बाई तेथीची क्रीडा ते ऐसी की श्री चक्रपाणी महाराज द्वारका नगरीमध्ये वास्तव्य करीत असताना रस्ते आणि ज्या ठिकाणी बाजार भरतो अशी दोन्ही ठिकाणे झाडून काढून तो कचरा सूपामध्ये भरून उजव्या हातामध्ये सूप व डाव्या हातामध्ये खराटा घेऊन तो कचरा गोमती नदीमध्ये नेऊन टाकत असत. आणि जे लोक त्यांना भक्तिभावे भेटले त्या लोकांच्या डोक्यावर ते सूप किंवा खराटा हाणीत असत. ज्यांना खराटा हाणीत त्यांना विद्या प्राप्त होत असे. अशा प्रकारे श्री चक्रपाणी महाराजांनी 52 पुरुषांना विद्यादान केले. अंतर्याग आणि बहिर्यागाचे दातृत्व केले व काही मंत्रजात विहित म्हणजे काही आगमीचे अशा प्रकारे जीवांना विद्यादान केले व अनंता जीवांना दान दिले. दंडवत प्रणाम. या लीळेचा आदर्श आहे. आज जरी संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान गावोगावी राबत असले तरी 850 वर्षांपूर्वी श्री चक्रपाणी महाराजांनी सर्वात प्रथम ग्राम स्वच्छता केली. आम्हा मानव जातीला श्री चक्रपाणी महाराजांच्या ह्या लीळेतून एक आदर्श मिळतो, तो असा की अतिशय तुच्छ असलेले काम सर्वज्ञांनी स्वतः केले व बाह्य कचरा भरून ग्रामस्वच्छता केली व प्रत्येकामध्ये असलेले अंतर्दोष अंतर्घाण ही सुद्धा स्वच्छ केली. तर आपणही सर्वज्ञांच्या विद्यादानाला पात्र होऊ शकतो ही शिकवण दिली आहे. दंडवत प्रणाम. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न, श्री चक्रपाणी महाराजांच्या कोणत्या हातामध्ये सूप व कोणत्या हातामध्ये खराटा होता? 2. दुसरा प्रश्न, श्री चक्रपाणी महाराज सूप आणि त्या जीवांना काय प्राप्त होते? 3. तिसरा प्रश्न, श्री चक्रपाणी महाराज दररोज काय झाडून घेत असत? 4. चौथा प्रश्न, आपण या लीळेमधून कोणता आदर्श घ्यावा असे वाटते? 5. पाचवा प्रश्न, द्वारावती येथे श्री चक्रपाणी महाराजांनी किती जीवांना दानाचे दातृत्व केले? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जयश्रीसर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.